काय चाललं? का बरं फोन केला होता?
काय नाही. आ हो हा.
फोन केला होता ना, बोलायचं होतं का? काय चाललं?
काय बरं आहे, काय चालणार आहे, बसूया.
बस ना, बोलू ना.
हम्म, बसून सुन बोलूया.
चालू होतं माझं पण तिकडे शेतामध्येच काम चालू होतं.
कुठं?
ते आपल्या वरच्या शेतात गेलो होतं, ते पाणी नव्हतं ना, पाणी दिलं.
हा मग काय नाही, बरं आहे म्हटलं चला बोलूया, फोन करून सुन बोलवलं.
काय चाललंय बाकी? नाही तेच तर. काल फोन आला होता तुझा, पण वेळच नव्हता.
काय चाललं?
काल कालच येणार होतो, मग आज वेळ होता म्हणलं बोलू.
हा हा, चाललं शेतीचं काम.
काय चाललं बाकी? चालू पाय आता पाणी दिलं, चालू आता होईल आता एक एक महिन्यात येईल सगळं.
हम्म, मग काय चाललं मग?
बाकी काही नाही, निवांत चालू आहे.
हा का?
इकडे तिकडे फिरणं असं दुसरं काय, आपण एन्जॉय करतो लाईफमध्ये काय मग काय एन्जॉय महत्वाचं आहे खरंच.
हा, एन्जॉय महत्वाचं आहे ना. अरे वा. हम्म.
तुझ्या नवऱ्याला तर कळत नाही ना इकडे आली तू, तू मला फोन करते बोलते काय कळत नाही त्याला काही.
नाही नाही नाही.
हा तेच म्हटलं, नाही तर परत मग काय लोचा होऊन जाईल, नाही तर काय.
कस काय कस काय कळेल?
हां
मी ना कळू दिलं नाही ना.
हां हां
बरं, बाकी काय चाललं मग?
काही नाही, बस चालू आहे आपलं. जायचं का कुठं फिरायला जायचं का?
हा ना.
भंडारदरा डॅमला चालू आहे प्लॅन आमचा उद्या रविवारी जाऊया ना मग.
कधी? कोण कोण चाललं?
मी आहे, अजून एक दोन मैत्रिणी आहे माझ्या, तू आहे, तुझं तर नाव टाकलं आधीच मी.
हां. हो का?
हां मग तुला तेवढं एन्जॉय होईल ना तेवढंच काहीतरी घरात घरात काय करणार आहे.
जायचं का? चालेल. केव्हा जायचंय?
रविवारी जायचं, सकाळी लवकर जायचं, संध्याकाळी उशीर होईल, आठ नऊ वाजतील यायला.
हां.
पण तो का त्याला काही होणार नाही, चिडणार नाही ना तो.
संध्याकाळी उशीर होईल.
नऊ वाजतीलच ना जाऊन यायला.
बापरे.
हो काय नऊ वाजेपर्यंत येऊ ना, काय एवढं काय नाही नाही अरे तुझं तू तर मेन आहे त्याच्यातली.
मग नको जाऊन ये तू. नको जाऊन ये बाबा.
नाही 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 तुला तू यावंच लागलं, मी जाणार नाही मग, तू नाही आली तर असं होईल बरं.
असं करतोस.
हा मग
चल, पण लवकर यावं लागेल आपल्याला तिकडनं.
नाही लवकर वाटलं सहा सातला येऊ वाटलं, लवकर येऊ आपण.
हा चालेल.
हां तेच तर.
फास्ट जाऊया आणि फास्ट येऊया. कारण कसं आहे ना, मला पण अं, बघावं लागतं ना यार घरात.
हां अ, तू याला तेवढं एवढं काय भीती घेते ना ते तुला काही भाव देत नाही तुझ्या नवऱ्याला, एवढं काय भीती आहे तुला?
कोणाला? नवरा भाऊ देत नाही हा विषय नाही.
हां
तो नवरा आहे,
म्हणजे नवरा पण काही कामाचा नाही ना तो.
तो कामाचा नाही आहे मला माहीत आहे.
हां
पण आता त्याच्याशी लग्न केलेलं आहे माझंवालं, माझं लग्न झालंय.
मला माहिती तो आपल्याला गिनत नाही ना, मग आपण पण त्याला गिनायचं नाही, मला एवढं वाटतं बघ.
मान्य आहे मला, तो आपल्याला गिनत नाही.
हां हां
पण आता ल- शेवटी लग्न केलंय ना माझं त्याच्यासोबत.
हा मग तू लग्न केलं म्हणजे तू किती सहनच करणार का त्याचं वागण्याचं?
मग आता काय करायचं?
असं नाही, सहन नाही करायचं नाही, त्यालाच लाईनीवर आणायचं तू. मी आहे ना तुझ्या सपोर्टला, मी असल्यावर काय भीती येतो?
लाईनवर कसं? हां, असं करायचं.
मग त्याला आणायचं लाईन, तू बरोबर येईल हळूहळू बघ ना, ते कळेल ते ते एकदा एक दिवस डोळे डोळे उघडतील मग बरोबर येईल तो.
हां. हा का?
माझा म्हणणं रविवारी भंडारा जायला जाऊ, वर वाजून दहा वाजू दे ना, त्याला कळू दे ना बायको कुठे गेली ते, हो दे ना त्याची जळजळ जरा.
नको नको, लय जोराचे भांडण होतील.
काही भांडायचं ना त्याला सांगायचं वेळ झाला गाडीला, वेळ झाला.
ते भांडण नकोय आपल्याला.
माझा मित्र होता सांगायचं ना सर.
नको ना. कशाला नाही, कशाला असं सांगायचं मित्र होता.
हा हो दे ना, जळू दे ना.
नाही नाही, कशाला जळू दे.
नाही नाही मग काय
मित्र होता म्हणल्यावर अजून भडकेल.
भडकवायचं त्याला, भडकवायचं तो तर तरच जागेवर येणार येणार नाही तो.
मग तो तर मला तर तो तर किती मारेल मला माहितीये का?
हा
काय काय हं?
काय रे?
आलो तर म्हणलं थोडं चक्कर, थोडा पाच दहा मिनिट वेळ होता, म्हणलं चला थोडं चक्कर मारून देऊ इकडं.
हा तू ना कामच करत राह, ते बायकोचं काय थेरं चाललं तिकडं पाय.
काय काय चालू आहे आई, काय चालू आहे तिचं?
कोणा हा मी आता पाहिलं कोणा सांगत तरी बसली ती पाय बोलू राहिली, मी नाही ओळखलं बाई.
अंजलीचं? हा काय विचार कोण? हा शक्य आहे का?
हा मी कशाला बोलू, तुला चालतं मी कशाला बोलू हो?
मग तू तिला बोलायचं ना मग. मला चालतं?
मग तुला चालल्याशिवाय का मग?
काय चालतं मला म्हणजे?
तुला खोटं वाटतंय ना, जाऊन पाय, लगेच जाऊन पाय, जाय तिथं त्या आंब्या झाडाखाली बसेले पाय.
अगं काय जाऊन पाहू म्हणजे? आंब्या झाडाखाली कुठं आंब्या झाड?
हा
आंब्याचं नाही ते हेच असेल आपलं जंगली झाड आहेत लावेल ते, आपण ते बन्नी लावेल ते का?
ते झाड कोणता का असेना, पण झाडाखाली बसेले आणि कोणा संग तरी बोलती हे महत्वाचं आहे.
काय आहे तू पण काही पण सांगते.
तुला पटतच पटणारच नाही तुला.
हम्म हम्म आपण मग शक्य आहे का असं? आता मला टाइम नाही भेटत, माझं माझं कामात बिझी राहतो. बरं आपले धंदे किती आहे?
हा पण थोडं बायकोकडे बी लक्ष द्यायचं ना, काम तर कोण सगळ्यांना काम आहे.
हा तिला काय किराणा आणून देतो, सगळं आणून देतो, आणि तिला काय लक्ष द्यायचंय?
बस का एवढंच का? हा एवढंच लागतं फक्त बायकोला.
हम्म
हा
तिला काय पैसे बी देतो ना मी, तिला काय पैसे कमी, डायरेक्ट एक एटीएम देऊन टाकेल तिला.
ते मला काय ते मला काय माहिती नाही, तो बाबा कोण आहे ते शोधून काढ पहिले.
हम्म हे ऐक, मजाक नको घेत जाऊ गाडी, तू लय मजाक घेते.
आता मजा कशी काय कराल रे मी तुझी?
हा
मला डोळ्याने जे दिसलं ते तुला मी सांगितलं, आता तू जाणे ते जाणे भो.
काय झालं बरं तू मला खरं सांग नेमकं भानगड काय?
आता जाऊ दे बाबा.
तू कोणता बाबा आणि काय बाबा? मग तू काय बाबाकडे कशाला गेले आता?
आता मी काय
कोणच्या बाबा काय दाखवायला गेले का?
बाबा म्हणजे पोरगा आहे पोरगा.
हो काय बात करते?
हा हा त्या झाडाखाली
कुठं कुठं? कोणच्या आपल्या त्या मळ्यात नवीन रस्ता मध्ये तिकडं?
मळ्यात, त्या मळ्यात आहे ना त्या, मी पाहिलं अशी कानी कानी होऊन आली मी.
बापरे, आता मी तर तिला सोडणारच नाही. बाबा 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 असं म्हणते तू? आता तिचं आहे ना, नाही मला जर घावली ना आला जीवच गेला आता मी तिच्यावाला.
पाय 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 जाऊन पाय, तुला जाय पाहू.
मी आहे ना तुझ्या पाठीशी भक्कमपणे, मग तू मग तू चिंता करूच नको, मी असलो काही.
मला माहित आहे तू पाठीशी आहे, मी नाही चिंता करत आहे, पण कसं करू कसं?
आणि मी मी सर्वपरी मदत करत, पैसे लागू दे, कुठली गरज लागू दे, फक्त मला एक कॉल कर,
हां हां
अंजली
मी कधी तयारच आहे.
हां काय काय झालं?
काय काय चालू आहे
काय चालू आहे? काय चालणार आहे?
म्हणजे? कोण आहे हा?
माहित नाही तुम्हाला?
मला कसं माहित राहणार?
नाही का?
अय
हा, म्हणजे माहित
काय करेल तुम्हाला बाईक सोबत?
आ
अहो काय नाही, आमची
हा
मी काय म्हणते पहिलं
गप्पा मारतोय जरा,
गप्पा तो मला पहिले सांगा हा कोण आहे, का बरं आला हा इथं?
गप्पा मारतोय आम्ही.
काय करू आपल्या मळ्यामध्ये?
गाब आ तो इथं का बरं आला म्हणजे तो येईलच ना.
का बरं आला? का बरं येईल
मग
येईल म्हणजे कस काय?
त्यांनी फोन केला बा येणारच ना मी.
अरे
मग मी फोन केला त्याला, मला कसं
अरे तुला काय तुला काय वाटते का थोडीफार जनाची मनाची वाटते थोडीफार?
अरे फोन आला मला, काल वेळ होतो, आज आलो मी बोलायला. मग काय
अय तू मला सांगायचं तुला काय प्रॉब्लेम आहे ते?
काय
तू याला का बरं घेऊन बसली इथं? नाही नाही गप्पा कावर मारते इथं?
गप्पा का बरं मारतोय म्हणजे?
हा
बोर होत होतो आम्ही, गप्पा मारतोय जरा,
हम्म त्याला बोलवलं मी.
बोर होतो गप्पा मारतोय. अरे पण तू कशाला बोलवलं त्याला?
बोलून घेतलं.
तुला नवरा नाही का? हा
तुम्हाला टाइम आहे का?
मला टाइम आहे का?
मग गप्पा
मग मी वेळ देतो ते म्हणून ते मला वेळ देतात.
अय वेळ देतो तुला, मा बायकोला वेळ द्यायची काय गरज आहे?
गप्पा.
आता ते वेळ मागतात म्हणून देतो ना मी.
नाही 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 काय काय हा काय बोल राहिला?
तो काय बोलतोय? तो बरोबर बोलतोय, मी बोलवलं त्याला.
अरे पण तू कशाला बोलवायचं? म्हणजे मी नसलो तू कोणाला घेऊन बोलवशील का?
आता मी कशाला
नाही, कोणाला नाही घेत, मलाच घेऊन बसते.
असं कसं
अरे तू याला सांग बरं, मी याचं गळा दाबून टाकली तर.
अरे हो ना, मग
त्याला नको बोलू मग कोणाला बोलू?
अरे
ती ना कोणाला घेऊन बसली नाही, फक्त मला घेऊन बसते एवढं माहिती आहे.
हा
अय तुला घेऊन बसते म्हणजे काय?
हा, काय फरक पडतो,
नाही तुला कायच काय घेऊन बसते?
त्याच्यावर गरम व्हायचं,
काय फरक पडतो, बसू दे ना.
त्याच्यावर गरम कशाला व्हायचं?
तुला वेळ नाही तर मला वेळ देते, तिथं काय फरक पडतो?
पण
जाऊ दे, तू जा ना बाजूला जा ना.
अरे काय बोल राहिला तू?
आम्ही
याला सांग बरं का, कोण कोण हा?
काय बोलतोय काय बोलतोय?
मारायची काय गरज नाही. मी मला
मारायची काय गरज आहे
मारेल म्हणजे मी
मार,
बरं?
सोडणारच नाही याला आज, याच हात पाय गाडी सोडणारच नाही मी.
मारायची काय गरज आहे?
अरे मग मला मारता येईल ना मग.
काय कारण? काय कारण? गप रे तू, गप
तू मला मारशील का?
मग
माझी ठेवून तू मला मारशील?
तू गप रे.
अरे तुझी बायको बोलते
काय
काय काय बोलते तू?
ना माझ्याशी, मग काय राजी राजी आहे ना.
मध्ये नको पडू बरं का तू, तू मध्ये नको पडू.
मला आहे ना, मला आहे ना उभंच राहू दे.
हा नाही काय काय काय
काय काय लावलं? काय
अरे बघ, तू तुझी बायको माझ्याशी बोल,
चाललं काय तुमचं आलं? माझ्या पाठीमागे काय कुठं कुठं चालू आहे?
तुझी बायको बोलते ना मला, मग तुला काय प्रॉब्लेम आहे?
पाठीमाग काहीच काहीच गुटर गुटर नाही आहे, काहीच.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
अरे माझी बायको बोलते म्हणजे मला प्रॉब्लेम नाही, कॉल राहील.
जाऊ दे ना, चालते ना, असं काय एवढं काही नाही.
पण काय काही चिडाचाडी करायची काय गरज नाही ना.
ते आणि मी काय म्हणतो, भंडारदऱ्याचं फिक्स बरं का आपलं
हो जायचंय,
अरे काच भांडार जरा
जायचं, म्हणजे आम्ही चाललोय सर्व, तुला
फिरायला जायचंय.
तुम्ही.
कळलं.
अरे याच्या बरोबर कावर चालली तू?
त्याच्या बरोबर नाही जायचं मग कोणासोबत जायचं?
तिकीट काढून ठेवलंय मी.
तिकीट काढलंय,
अरे तू बायको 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 माझ तू जीव घेईल बरं का तुझा अंजली.
पण तिकीट काढलं तिकीट.
तुला पहिले तिकीट
हम्म
आणि ह्या उशीर रात्री दहा
तू लांब राह रे, लांब राह रे, चिटकू नको.
कशाला मारायचं त्याला? पण का बरं मारायचं?
दहा एक वाजता
काय काय झालंय? काय विषय झालेला आहे?
लांब लांब हात हात नको लावू दे, लावू.
काय विषय झालेला नाहीये,
दहा काय
काय विषय झालेला नाही म्हणजे काय बोल
काय नाही, आम्ही
फक्त आम्हाला बंड
राहिला?
जायचं फिरायला जायचं ते बोलतो.
हा बंडल
माझ्या बायको बरोबर तू कशाला फिरायला जाशील?
बंड
ती यायला तयार आहे ना पण.
काय काय बोल राहिला?
फिरायला जायचंय.
तू जीव घेईल बरं का मी.
का बरं? काय विषय उरला मला काय समजत नाहीये.
अरे म्हणजे मी नवरा असा ना, तू याच्यासोबत का बरं जातोय?
अरे मग जाऊ शकत नाही का फिरायला? काय प्रॉब्लेम आहे? फिरायला जातो
फिरायला जायचंय फक्त.
जाऊ शकत नाही का? अरे सर कोण?
मी, आम्ही दोघंच नाही चाललो, अजून पण आहे मित्रमंडळी.
हा
अरे पण नवरा मी आहे ना तुझा.
हा तुम्हाला वेळ नसतो ना, चल बा चल आपण जाऊ फिरून येऊ कुठं काही.
वेळ नसतो म्हणजे वेळ नसतो मग तू असं कोणा बरोबर जाशील का?
मग कोणा बरोबर कुठे चालली मी?
हा मग मग हा कोण आहे?
तो कोण आहे म्हणजे?
अरे तुझा नवरा मी आहे ना, हा कोण आहे तुझा काही?
हा कोण आहे? कोण आहे तुम्हाला माहित नाही का?
आता मला काय माहिती हा कोण आहे?
सांगू नको, सांगू काही गरज नाही, सांग काय गरज आहे सांगायची.
अरे तू अंजली सांग बरं का, माझं लय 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 डोकं फिरू राहिलं आता, लय डोकं तापू राहिलं माझं.
माहित नाही का तुम्हाला कोण आहे तो? बाई
सांग पटकन सांग, तू मध्ये पडून दोघायच्या दोघायच्या मध्ये पडू नको,
मारू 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 मारू
पण
पटकन सांग.
मारू नका, हा
पट
काय पटकन सांग म्हणजे.
गळा दाबून टाकेल आता मी तुझा.
मारू नका, मारू नका.
हा हा
हम्म काय काय विषय होऊ राहिला मला काय समजत नाही. काय झालंय?
अरे पण तू मग नवरा असं ना का बरं कोणासोबत जाऊ राहिली अशी?
कोणासोबत कोण येतो? कोण येतो?
कोण आहे म्हणजे?
कोण येतो?
सांगायचीच काय गरज?
अय निघ निघ पटकन, निघ पटकन.
सांग सांग टाक सांग. नाही नाही बोलून टाक आता, कोण येतो सांग.
आता एवढा राग येतो का? आता एवढा राग आला ना, सांगू का मी कोण?
हा
ते सांग बरं केला.
सांगू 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 मी चुलत भाऊ आहे तिचा,
सांगेल तो आता, सांग सांग. माझ्या भावासोबत बी जायचं नाही का?
भाऊ आहे मी, माहिती?
काय नाही बधीरपणा.
लग्नात होतं दिसलं नाही का?
आलं भाऊ आहे का?
मग
आता कशी जळ पळू राहिली.
माझ्या भावासोबत मी जायचं नाही का?
नाही मला वाटलं तुझं काही बाहेर असं चालू झालं काय तर.
काय बाहेर असं चालू झालं का? विश्वास ठेवायचा असतो ना.
हा
विश्वास
म्हणजे माझ्या भावासोबत पण मी जाऊ नको का?
नाही पण मग
तू आधीच सांगायचं ना.
होऊ दे ना, जळू दे ना. आता कशी जळली मग? कधी वेळ दिल्या का?
नाही पण मग अरे मला असं मला वाटलं तुझं काही बाहेर काही.
काय बाहेर आहे, कशाला बाहेर राहणार आहे?
हं?
माझा नवरा एवढा चांगला असल्यावर माझा बाहेर काय, माझा भाऊ येतो, माझ्या भावासोबत मी जाऊ शकत नाही म्हणून मला तर नवलच वाटतंय आता.
मग कसं हे बघ, हे
मग मला आईनं असं का बरं सांगितलं?
काय सांगितलं आईनी?
हं?
<laughs>
काय सांगितलं?
आई म्हणे अंजलीचे काय लक्षण बरोबर दिसते नाही भाऊ आणि तू
तू आधीच सांगायचं ना. पाय बरं मला ते असं हात
हं?
आहे काय म्हणजे तुझं प्रेम आहे ना, वेळ का देत नाही मग?
उचलून घेतात मग.
वेळ का नाही देत तिला?
नाही आता थोडस कामात बिजी माणूस.
पण आज आजपर्यंत तिने मित्र कधी धुंडला नाही, भावाला सांगितलं.
माझ्या आता डोळे उघडले बाबा.
माझ्या भावासोबत बी बोलायचं नाही
हं?
मग काय,
काय?
काय
उघडले का उघडले का डोळे? हा अरे आमच्या
म्हणजे
कसले
दोघींचाच प्लॅन होता हा.
म्हणजे आई तुम्ही का?
मग आता तू टाइमच देत नाही तिला.
एक मिनिट, आता हा प्लॅन होता, पण असं सारखं करायला तर खरंच होईल, हे बी लक्षात ठेव.
हा हा
नाही अंजली असं नको करू ना, असं नको करू ना.
तसं नाही करायचं, आमचा प्लॅन होता तो, पण तुम्ही असं
हा मग हा
हा का?
अंगावर हात उचलायचं नाही ना.
नाही ना.
अरे
हा
काय अंगावर हात उचलला?
मारायला मारायला लागे.
मग
मला वाटलं तरी म्हणलं मी असं अंजली करू शकत नाही. अरे
माझा माझ्या भावासोबत मी जाणार आहे का फिरायला?
माझं माझं काळीज उलट झालं ना डायरेक्ट.
मी एवढं कधी बोलू शकतो का?
म्हणलं आता असा संताप बी झाला ना, म्हणलं आता डोळे उघडले म्हणजे आई बापरे.
हा मग आता उघडले डोळे आता. हा आज भाऊ आहे, आज लक्ष दिलं नाही तर दुसरा येईल.
नाही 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 नाही
नाही नाही
हा टाइम द्यायचा
अंजली असं नको करू ना रे,
आणि आणि तो भाऊ असं
बायकोला.
माझा जीव जाईल ना, असं नको करू.
माझ्यासारखा नाही, तो फायदा घेईल, लक्षात ठेव.
नाही ना असं नको करू, असं झालं नाही पाहिजे बरं का.
नाही नाही, कस काय फायदा केला? नाही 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 होणार, असं नाही होणार.
हम्म माझं तर डायरेक्ट काय म्हणता ना जीवच राहणार नाही.
नाही नाही असं असं
म्हणजे प्रेम आहे ना, मग वेळ का देत नाही?
अरे लय प्रेम आहे माझं.
काहीच होणार नाही.
वेळ का देत नाही मग?
अरे पण मग आता ते पैसे नाही चूक झाली आता.
काय पैसा पैसाच करत बसतो दिवसभर.
आता आहे ना मी आठवड्यातून दोन दिवस देत जाईल तुला डायरेक्ट. आपण दोन दिवस फिरायला जातो, सगळे जातो आई आपण.
चालेल,
भंडारदराला मी नेऊ का तू नेणार?
हा चालेल चालेल. हा
नाही मी नेल आता भंडारदऱ्याला.
का तिकीट कॅन्सल करू?
नाही तुम्ही चाल,
तिकीट कॅन्सल,
नाही नाही हा
याला बी आपली गाडी घेऊन जाऊ डायरेक्ट.
तिकीट कॅन्सल.
हा हा
भंडारदराला तू नेला पाहिजे त्या टाइमला,
हा नाही तू पण चाल, याला पण तू पण चाल आमच्यावर चाल चाल.
हा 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 तू पण चल ना सोबत.
नाही तर कॅन्सल.
नाही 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 आपण डायरेक्ट गाडी घेऊन जाऊ, आपली स्वतःची गाडी घेऊन जाऊ डायरेक्ट.
नाही नाही सोबत जाऊ आपण.
थोडा वेळ देत जा बायकोला.
हो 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 सोबत जाऊ आपण.
नाही देत जाईल आता.
हा मग
हॅलो
आणि तू ना असं आधी सांगून द्यायचं मी तिचा भाऊ आहे बुवा असं.
हो दे ना जळपळ त्याची.
अरे पण आईनं मला किती खतरनाक
हा जाऊ पाहू दे ना.
परत एवढा
हा मग आमचा.
प्लॅन ते सांगितलं.
त्याच्या डोळे उघडले असते का?
लग्नात
हा ना
हा तू ठिकाणावर आला असता
काय गुंडाळा होत्या का? मला नाही माहित का लग्नामध्ये?
बापरे नाही ना रे माय.
का?
अरे हा तरी मी म्हणले
हा
लग्न लग्नात ओळख करून दिली तरी बाबा विसरतोच काय?
बघितल्यासारखं वाटतं बा. अरे हा ना यार, हा श्याम आहे ना?
हम्म
ते कामाच्या गरजेत त्याचं ध्यान
अरे माझ्या
तेव्हा
नाही राहत.
डोळ्यावरती डोळ्यावरती माझी वेगळाच पांघरून आलो होतं ना.
तो वेगळ्या लुक मध्ये होता ना.
पाळवा.
पण तो तेव्हा वेगळ्या लुक मध्ये होता.
हा ना.
आणि लग्नामध्ये फक्त नवरीकडेच बघत होता तो, बाकी बघितलंच
तो तो लय बारीक होता.
हा, त्या- हा,
नाही त्याने.
मग तो लय बारीक होता ना.
ते बरोबर.
हा
हा, नाही नाही, तो फक्त बायकोकडेच बघत होता ना,
हा, नाही
हा
नवरीकडे बघितलंच नाही.
नाही, ती पसंतच नाही
असे
नाही नाही.
होती मला.
सुखाने राहा रे बाळांनो, लक्ष दे रे बाबा, तुला टाइम दे रे बाबा.
हा, चला आता घरी, चला चला घरी
चला
चल चल
चला.
चल घरी.
जर आज मी येऊ का?
चल नाही चल.
नाही मग आज हा, येऊ देऊ म्हणजे काय मग काय.
चल ना बाबा, तू भाऊ आहे का, चल. काय चाल मग एकदम मस्त.
हा, कसं पाहिलं ना? हा, असं ठिकाणाला.